रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, तुमची आई बहीण आजही विटंबली जाते हाटाहाटातून. मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त नीरो आजही मेणबत्तीसारखी जाळतात माणसं चौका चौकातून.
वा.
कोरभर भाकरी आणि पसाभर पाणी यांचा अट्टाहास केलाच तर फिरवला जातो नांगर आजही घरादारावरून. चिंदकातले हात सळसळलेच तर छाटले जातात आजही नगरा नगरातून.
हम्म.
अरे रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, अरे किती दिवस किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी? मरपर्यंत राहायचं का असंच युद्ध कैदी? अरे ती पहा, अरे ती पहा, मातीची अस्मिता आभाळभर झाली आहे. माझ्या आत्म्यानं आता जिंदाबादची गर्जना केली आहे. तवा रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यानो, आता या शहरा शहराला आग लावीत चला.
रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, तुमची आई बहीण आजही विटंबली जाते हाताहातातून. मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त निरो आजही मेणबत्तीसारखी जाळतात माणसे चौका चौकात. कोरभर भाकरी पसाभर पाणी यांचा अट्टहास केलाच तर फिरवला जातो नांगर आजही घरादारावरून. चिंदकातले हात सळसळलेच तर छाटले जातात आजही नगरा नगरातून. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी? मरेपर्यंत राहायचे का असेच युद्धकैदी? ती पहा रे ती पहा, मातीची अस्मिता आभाळभर झाली. माझ्याही आत्म्यानं जिंदाबादची गर्जना केली आहे. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, आता या शहरा शहराला आग लावत चला, आता या शहरा शहराला आग लावत चला.